आत्ताची सर्वात मोठी बातमी, तळोदा नगराध्यक्षपदासाठी जितेंद्र सूर्यवंशी यांच्यावर भाजपची मुहर, आता नाराजांच्या भूमिकेकडे लागले लक्ष. तळोदा नगराध्यक्षपदासाठी अखेर जितेंद्र सूर्यवंशी यांच्या नावावर भाजपाने शिक्कामोर्तब केला असून गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना आता पूर्णविराम लागला आहे. नगराध्यक्षपद सर्वसाधारण जनरल सुटल्याने भाजपात दावेदारांची संख्या मोठी होती. मात्र युवा ऊर्जा, मजबूत नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सूर्यवंशी यांच्यावर पक्षाने विश्वास दाखवला आहे. या पदासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर शशिकांत वाणी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, सरचिटणीस कैलास चौधरी तसेच योगेश चौधरी ही नावेही जोरदार चर्चेत होती. मात्र सर्वांना मागे टाकत जितेंद्र सूर्यवंशी यांनी अखेर बाजी मारली आहे. पक्षातील सूत्रानुसार विधानसभा निवडणुकीत आमदार राजेश पाडवी यांच्या विजयासाठी सूर्यवंशी यांनी बजावलेली भूमिका, तरुण कार्यकर्त्यांशी असलेला सशक्त संपर्क आणि शहरातील सर्व समाज घटकांशी जपलेले संबंध हे त्यांच्या निवडीमागील प्रमुख घटक ठरले. तळोद्यातील माळी समाजाचे निर्णायक मतदारसंघ या पार्श्वभूमीवरही पक्षाने हा रणनैतिक निर्णय घेतल्याचे मानले जात आहे. मात्र ज्येष्ठ नेत्यांचे नाव चर्चेत असूनही त्यांना तिकीट न मिळाल्याने आता त्या नाराज नेत्यांची भूमिका काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. काही जण स्वतंत्र पावले उचलतील का किंवा पक्षनिष्ठा राखून संघटनेसाठी काम करतील का, हे पाहणे औत्सुकतेचे ठरणार आहे. एकूणच भाजपा तिकीट वाटपानंतर आनंदाबरोबरच हलकी अस्वस्थता जाणवत असून तळोद्याच्या राजकारणात पुढील काही दिवसात नवे घडामोडी घडण्याचे चिन्ह स्पष्ट दिसत आहेत.